नमस्कार, मी Dinesh Kanji, आपण बघताय News Danka. निवडणूक आयोगाने राष्ट्रवादी cONGRESS हा पक्ष अजित पवारांना बहाल केल्यापासून ज्येष्ठ नेते शरद पवार प्रचंड अस्वस्थ आहेत आणि याच दरम्यान एका चर्चेला सुरुवात झालेली आहे. ही चर्चा राष्ट्रवादी काँग्रेसच्या काँग्रेसमध्ये विलिनीकरणाची आहे. ही चर्चा सुरू झाली आणि लगेच फेटाळण्यात सुद्धा आली. चर्चा सुरू करणारा नेता शरद पवार गटाचा होता आणि ती फेटाळणारा नेता सुद्धा शरद पवार गटाचाच होता. काँग्रेसने अद्याप याबाबत कोणतीही प्रतिक्रिया दिलेली नाही आहे. दोन हजार बावीसमध्ये भारताचं ब्रह्मोस क्षेपणास्त्र अचानक पाकिस्तानमध्ये जाऊन कोसळलं आणि त्याच्यानंतर भारताकडून खुलासा करण्यात आला की ही चूक होती म्हणून. प्रत्यक्षात त्याच्यानंतर अनेक संरक्षण तज्ज्ञांनी असं मत व्यक्त केलं होतं की ही चूक नव्हती, ही चाचपणी होती. भारताचं क्षेपणास्त्र पाकिस्तानमध्ये जाताना त्यांच्या रडार यंत्रणांच्या लक्षात येतं का हे पाहण्यासाठी भारताने जाणीवपूर्वक ही चूक केली होती. आता राष्ट्रवादी काँग्रेसचं काँग्रेसमध्ये विलिनीकरण ही जी चर्चा सुरू झालेली आहे ती चूक आहे की चाचपणी याच्याबद्दल अनेक मतं मतांतर आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसचं काँग्रेसमध्ये विलिनीकरण होणार अशा प्रकारची चर्चा सुरू आहे. या वृत्ताला शरद पवार गटाचे नेते मंगलदास बांदल यांनी दुजोरा दिलेला आहे, परंतु याबाबतचा निर्णय राष्ट्रीय पातळीवरच होईल असंही ते म्हणालेले आहेत. शरद पवार गटाचे दुसरे नेते शशिकांत शिंदे यांनी मात्र हे वृत्त फेटाळून लावलेलं आहे. अशा प्रकारची कोणतीही चर्चा सुरू नाही आहे असं त्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे. हे दोघेही राष्ट्रवादी cONGRESS शरद पवार गटाचे दुय्यम नेते आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रमुख नेते ज्याच्यामध्ये सुप्रिया सुळे, जयंत पाटील किंवा अनिल देशमुख येतात, यातील कोणत्याही नेत्याने विलिनीकरणाच्या प्रक्रियेवर भाष्य केलेलं नाही आहे. परंतु बांदल जे काही म्हणाले ते त्यांनी खोडून सुद्धा काढलेलं नाही आहे. लोकसभांच्या निवडणुका ऐन तोंडावर असताना राष्ट्रवादी cONGRESS हा पक्ष अजित पवारांना बहाल करण्याचा निर्णय निवडणूक आयोगाने घेतला. आता नवं चिन्ह घेऊन जर शरद पवार यांच्या गटाला निवडणूक लढवायची आहे तर ते अशक्य नाही आहे, परंतु सोपंसुद्धा नाही आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार गटाचे अनेक नेते असं वारंवार सांगतायत की शरद पवार हेच आमचे नेते आहेत, शरद पवार हाच आमचा पक्ष आहे आणि शरद पवार हेच आमचं चिन्ह आहे. cONGRESS नेते बाळासाहेब थोरात यांनी सुद्धा एक विधान केलं होतं, म्हणजे अजित पवार जेव्हा राष्ट्रवादी काँग्रेसमधून बाहेर पडले, त्यांच्यासोबत अनेक नेते बाहेर पडले, तेव्हा बाळासाहेब थोरात यांनी माध्यमांशी बोलताना असं सांगितलं होतं की शरद पवार हात जोडून जर महाराष्ट्रामध्ये एकदा फिरले तर सगळी जनता त्यांच्या पाठीशी उभी राहील. परंतु शरद पवारांचे समर्थक, त्यांचे पदाधिकारी, त्यांच्या पाठीशी असलेले नेते काही म्हणत असले, काँग्रेसचे नेते बाळासाहेब थोरात यांच्या शरद पवार यांच्याबद्दलच्या भावना कितीही भव्य दिव्य असल्या तरी प्रत्यक्षात शरद पवारांना मात्र ही वस्तुस्थिती नाही आहे हे चांगल्या प्रकारे ठाऊक आहे. नवा पक्ष काढणं, नवं चिन्ह लोकांपर्यंत पोहोचवणं ही सोपी गोष्ट नाही आहे आणि एप्रिल महिन्यामध्ये निवडणुका होणार आहेत आणि एप्रिल महिन्यामध्ये पाऊस पडत नाही हे सुद्धा शरद पवारांना चांगल्या प्रकारे ठाऊक आहे. दोन हजार तेवीसमध्ये समृद्धी महामार्गावर बुलढाण्यामध्ये एक अपघात झाला होता आणि या अपघातानंतर शरद पवारांनी अशी प्रतिक्रिया दिली होती की आमच्या इथे अपघातात एखादा जर दगावला तो लोक म्हणतात की हा देवेंद्रवासी झालेला आहे म्हणून.
शरद पवार हे ज्येष्ठ राजकारणी आहेत आणि ते संयमी बोलण्याबद्दल प्रसिद्ध आहेत. शरद पवारांनी गेल्या वर्षी इतक्या खालच्या पातळीवर Devendra Fadnavis यांच्यावर जी टीका केली त्याचं एकच कारण आहे आणि ते कारण म्हणजे Devendra Fadnavis यांच्यामुळे शरद पवारांचं राजकारणच देवेंद्रवासी होणार की काय अशी शक्यता निर्माण झालेली आहे. महाराष्ट्राच्या राजकीय आखाड्यामध्ये शरद पवार विरुद्ध Devendra Fadnavis हा सामना दोन हजार चौदापासून सुरू आहे आणि त्यामध्ये महाविकास आघाडीची सत्ता असलेला अडीच वर्षाचा कार्यकाळ जर आपण वगळला तर कायम Devendra Fadnavis शरद पवारांना भारी पडलेले आहेत. दोन हजार चौदा पूर्वी काय परिस्थिती होती? राष्ट्रवादी cONGRESS पक्ष शरद पवारांना भावी पंतप्रधान म्हणून प्रोजेक्ट करत होता आणि महाराष्ट्राचा मुख्यमंत्री ठरवण्यामध्ये शरद पवारांची भूमिका खूप मोठी असायची. आता भावी पंतप्रधान पद आणि महाराष्ट्राचं मुख्यमंत्रीपद खूप दूर राहिलेलं आहे. आता पक्ष ठेवायचा की काँग्रेसमध्ये विलीन करायचा की पक्षाचं आणखी काय करायचं याची चर्चा आता राष्ट्रवादी काँग्रेसच्या उरलेल्या नेत्यांमध्ये सुरू आहे. आपला पक्ष काँग्रेसमध्ये विलीन करायचा हा शरद पवारांना उपलब्ध असलेला एकमेव पर्याय निश्चितपणे नाही आहे. शरद पवारांच्या समोर पर्याय अनेक आहेत, परंतु त्यातल्या त्यात सोयीचा पर्याय हाच आहे. एकोणीसशे नव्याण्णवमध्ये SONIA GANDHI यांच्या परदेशी नागरिकत्वाचा मुद्दा उपस्थित करून शरद पवारांनी cONGRESS सोडली, राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना केली. परंतु त्याच वर्षी म्हणजे खरं तर काही महिन्यातच शरद पवारांनी परदेशी नागरिकत्वाचा मुद्दा मॅन केला, काँग्रेसबरोबर आघाडी केली आणि महाराष्ट्रामध्ये सत्ता स्थापन केली. आजही शरद पवारांची जी विचारधारा आहे ती काँग्रेसची विचारधारा आहे. शरद पवारांचे आदर्श म्हणजे आजही जवाहरलाल नेहरू आणि महात्मा गांधी हेच आहेत. त्याच्यामुळे आपला पक्ष काँग्रेसमध्ये विलीन करायला खरं तर विचारधारेचा शरद पवारांना अडसर अजिबातच नाही आहे. म्हणजे एकोणीसशे नव्याण्णव पासूनच्या राजकारणाचा जर आपण विचार केला तर महाराष्ट्रामध्ये दोन cONGRESS कार्यरत होत्या आणि त्यातला एक तुकडा शरद पवारांच्या नेतृत्वाखाली काम करत होता. आता काँग्रेसमधून अशोक चव्हाण यांच्यासारखा दिग्गज नेता भाजपमध्ये सामील झालेला आहे. त्यांच्या पाठोपाठ अनेक आमदार भाजपमध्ये येतील अशी शक्यता व्यक्त करण्यात येते. त्याच्यामुळे काँग्रेसमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पदं उपलब्ध होणार आहेत. शरद पवारांच्या पक्षातल्या नेत्यांची या पदांवर वर्णी लागू शकते. शरद पवारांच्या पक्षाच्या काँग्रेसमध्ये विलिनीकरणाला पृथ्वीराज चव्हाण यांच्यासारख्या एखाद्या नेत्याचा विरोध असू शकतो. बाकी अनेक cONGRESS नेते तसे शरद पवार शरण आहेत. आता अशोक चव्हाण जेव्हा भाजपमध्ये सामील झाले त्याच्यानंतर काँग्रेसचं एक शिष्टमंडळ शरद पवारांना जाऊन भेटलं. काँग्रेसचे महाराष्ट्राचे प्रभारी रमेश चेन्नीथल यांच्या नेतृत्वाखाली शिष्टमंडळ गेलेलं. त्याच्यामध्ये बाळासाहेब थोरात होते, विजय वडेट्टीवार होते, वर्षा गायकवाड होत्या आणि अनेक महत्त्वाचे नेते होते. म्हणजे शरद पवारांचं नेतृत्व महाराष्ट्रातल्या cONGRESS नेत्यांना सुद्धा नापसंत आहे किंवा पवारांच्या नेतृत्वाचा वावडा आहे अशातला काही भाग नाही आहे. महाराष्ट्राचे प्रभारी काँग्रेसच्या नेत्यांसह शरद पवारांची भेट घेतात, महाराष्ट्राच्या राजकारणावर चर्चा करतात, राज्यसभेच्या निवडणुकीवर चर्चा करतात. याचा अर्थ स्पष्ट आहे की महाराष्ट्रातल्या काँग्रेसच्या नेत्यांना शरद पवारांचा आधार वाटतोय आणि शरद पवार यांच्या उरलेल्या पक्षाची परिस्थिती अशी आहे की त्यांना सुद्धा काँग्रेसचा स्वाभाविकपणे आधार वाटतोय.
अजित पवार जेव्हा राष्ट्रवादी काँग्रेसमधून बाहेर पडले, म्हणजे राष्ट्रवादी cONGRESS पक्ष घेऊन बाहेर पडले, तेव्हा अशा प्रकारची चर्चा होती की शरद पवारांनाच भाजपच्या सोबत जायचं होतं. परंतु सुप्रिया सुळे यांना शरद पवारांचा हा निर्णय पसंत नव्हता, त्याच्यामुळे बराच काळ खोळंबा झाला. अखेर अजित पवार यांचा संयम संपला आणि त्यांनी निर्णय घेतला, ते पवारांपासून वेगळे झाले. अर्थात अशा चर्चांना कोणत्याही प्रकारचे साक्षी पुरावे नसतात, त्याच्यामुळे या चर्चा सिद्ध करणं कठीण असतं. हा घटनाक्रम म्हणजे आता भूतकाळ झाला, त्याच्यावर चर्चा करण्यामध्ये काही अर्थ नाही आहे. आता शरद पवारांकडे फक्त तीन पर्याय उपलब्ध आहेत. मिळेल ते चिन्ह घेऊन हाती जे नेते शिल्लक आहेत त्यांच्यासोबत आगामी लोकसभा निवडणुका लढवायच्या, हा पर्याय क्रमांक एक. दुसरा पर्याय ज्याची आपण चर्चा केली, उरलेल्या राष्ट्रवादी cONGRESS पक्षाचं काँग्रेसमध्ये विलिनीकरण करायचं आणि पुढचं राजकारण सुरू ठेवायचं. आणि पर्याय क्रमांक तीन जो धाडसाचा राहील, दोन हजार चौदामध्ये शरद पवारांनी हे धाडस केलेलं. शरद पवारांनी भाजपच्या सरकारला एकतर्फी पाठिंबा जाहीर केला होता आणि भाजप नेत्यांच्या मनामध्ये आपल्याबद्दल गोडवा निर्माण केला होता. शरद पवारांना आजही हा पर्याय उपलब्ध आहे. शरद पवार असा निर्णय घेतील याची शक्यता खूपच कमी आहे, परंतु पवारांच्या समोर जे आता पर्याय शिल्लक आहेत त्यातला हा पर्याय हा सुद्धा असू शकतो. कारकिर्दीच्या अखेरच्या टप्प्यामध्ये आपलं राजकारण देवेंद्रवासी होऊ नये म्हणून वाचवण्यासाठी शरद पवार नेमका कोणता पर्याय स्वीकारतात हे येत्या काळामध्ये स्पष्ट होईलच. तुर्तास इथेच थांबतो. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशा प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा आमच्या यूट्यूब चॅनल. नमस्कार आणि धन्यवाद.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.